नमस्कार मंडळी. एक मतला आणि दोन शेर बघा की सावली नाही जवळ सांगू कुणाला, सावली नाही जवळ सांगू कुणाला, या उन्हाची होरपळ सांगू कुणाला, सावली नाही जवळ सांगू कुणाला, या उन्हाची होरपळ सांगू कुणाला. दार माझे उंबरा त्याच्या घराचा, दार माझे उंबरा त्याच्या घराचा, फार होते धावपळ सांगू कुणाला, फार होते धावपळ सांगू कुणाला. रोज येणारा ऋतू रडवून जातो, रोज येणारा ऋतू रडवून जातो, रोज हसते पानगळ सांगू कुणाला, रोज हसते पानगळ सांगू कुणाला. आणि गझल बघा की दिली वारशाने महंती मला, दिली वारशाने महंती मला, व्यथांची मिळाली पसंती मला, व्यथांची मिळाली पसंती मला. जिथे पाठ फिरवून आले पुढे, जिथे पाठ फिरवून आले पुढे, तिथे रोज नेते भ्रमंती मला, तिथे रोज नेते भ्रमंती मला. तुझ्या फुंकरीनेच फुलणार मी, तुझ्या फुंकरीनेच फुलणार मी, म्हणावेस तू फुलवंती मला, म्हणावेस तू फुलवंती मला. जरा थांबना सावलीला सखे, जरा थांबना सावलीला सखे, उन्हानेच केली विनंती मला, जरा थांबना सावलीला सखे, उन्हानेच केली विनंती मला. असत्या दिली साथ तू जन्मभर, असत्या दिली साथ तू जन्मभर, खरे फक्त कळणार अंती मला, खरे फक्त कळणार अंती मला. अव्हेरू कधी लागली जर धरा, अव्हेरू कधी लागली जर धरा, मिळो आसरा आसमंती मला, मिळो आसरा आसमंती मला. दिली वारशाने महंती मला, व्यथांची मिळाली पसंती मला.
थोडं हलकं फुलकं घेते की सोडून कक्षा आपली घालूच दंगा एकदा, सोडून कक्षा आपली घालूच दंगा एकदा, ये धडकवू माझी तुझी आकाश गंगा एकदा, ये धडकवू माझी तुझी आकाश गंगा एकदा, डोहास आता लागले आहेत डोहाळे तुझे, डोहास आता लागले आहेत डोहाळे तुझे, ते पुरवण्यासाठी तरी ये रे तरंगा एकदा, ते पुरवण्यासाठी तरी ये रे तरंगा एकदा. या सात जन्मांचे इथे जर वाद सारे संपले, या सात जन्मांचे इथे जर वाद सारे संपले, तर आठव्या जन्मातही घेईन पंगा एकदा, तर आठव्या जन्मातही घेईन पंगा एकदा, ये धडकवू माझी तुझी आकाश गंगा एकदा. आणि गझल बघा की चूक मी की तू बरोबर हे नको ठरवूस तू, चूक मी की तू बरोबर हे नको ठरवूस तू, राहू दे आहे तसे काही नको बदलूस तू, राहू दे आहे तसे काही नको बदलूस तू, जे हवे ते मागणे जमले कुठे रे आजवर, जे हवे ते मागणे जमले कुठे रे आजवर, ऊन मागितले कधी तर दे जरा पाऊस तू, ऊन मागितले कधी तर दे जरा पाऊस तू, फार सुरुवातीस मीना ऐकले काही तुझे, फार सुरुवातीस मीना ऐकले काही तुझे, फार समजावून आताही नको सांगूस तू, फार समजावून आताही नको सांगूस तू, क्षणभरासाठीच कक्षा यायच्या होत्या जवळ, क्षणभरासाठीच कक्षा यायच्या होत्या जवळ, थांबणारे दूर इतक्यातच नको जाऊस तू, थांबणारे दूर इतक्यातच नको जाऊस तू, आपल्या दोघात नाही वाव कोणाला सख्या, आपल्या दोघात नाही वाव कोणाला सख्या, आपल्यामध्ये कुणालाही नको आणूस तू, आपल्यामध्ये कुणालाही नको आणूस तू. आणि शेवटचा शेर बघा की प्राण घे माझा कधीही मान्य आहे ते मला, प्राण माझा घे कधीही मान्य आहे ते मला, जीव तर आहे तुझ्यातच तो नको मागूस तू, जीव तर आहे तुझ्यातच तो नको मागूस तू, चूक मी की तू बरोबर हे नको ठरवूस तू, राहू दे आहे तसे काही नको बदलूस तू. धन्यवाद.